मंगळवार दिनांक 30 जुलै 2024 रोजी लायन्स क्लब ऑफ नाशिक इंजिनियर्स या क्लबचा तिसरा पद व शपथ ग्रहण समारंभ मोठ्या दिमाखात हॉटेल करिल्यूज, जेहान सर्कल, गंगापूर रोड येथे संपन्न झाला. नवीन अध्यक्ष लायन राजेंद्र दत्तात्रय आव्हाड यांनी लायन्स प्रमोद उमाकांत चंद्रात्रे यांच्याकडून अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. MJFला सतीश गंगाधर चव्हाणके, संस्थापक अध्यक्ष यांनी सचिव, MJFला प्रदीप गंगाधर चव्हाणके यांनी खजिनदार या पदाचा कार्यभार स्वीकारला. MJFला राजेश कोठावदे, माजी प्रांतपाल प्रमुख पाहुणे यांनी अतिशय उत्तम मार्गदर्शन केले. MJF Lions Raju Vyas RC यांनी नवीन पदाधिकारी यांना अधिकाराची शपथ दिली. सतीश इलाइड झेड यांनी नवीन सदस्यांची नावे संस्कृती अजय चव्हाणके, संजय पाटील, श्रेयस राजेंद्र आव्हाड, सौ दीप्ती श्रेयस आव्हाड, चंद्रकांत गजभिये व सौ राजश्री गजभिये, श्रीराम सोनार व सौ साधना सोनार लायन्सची शपथ दिली. या कार्यक्रमाला महंत ओम गुरुदेव महाराज कोकमठाण कोपरगाव यांचे अनुयायी महंत हर्षानंदगिरी महाराज जुना आखाडा त्र्यंबकेश्वर यांचे मार्गदर्शन व आशीर्वाद लाभले. कार्यक्रमास नाशिकमधील लायन्स क्लबचे माजी REZC अध्यक्ष व इतर पदाधिकारी, GPD ग्रुपचे इंजिनियर्स, इतर संस्थेचे अध्यक्ष, मित्र, नातेवाईक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नवीन अध्यक्ष राजेंद्र आढाव यांनी मनोगत व्यक्त करताना आतापर्यंत केलेले सामाजिक कार्य व आईवडिलांकडून मिळालेले बालकडू यांची सविस्तर माहिती दिली. या अनुभवाचा फायदा मला लायन्सचे अध्यक्षपदाच्या काळात समाजसेवा उपक्रमात होईल, असे राजेंद्र आढाव म्हणाले. सूत्रसंचलन भाऊ सोनवणे व सौ मेघा सोनवणे यांनी आपल्या विशेष शैलीत केल्यामुळे कार्यक्रम आनंदी वातावरणात संपन्न झाला. NASHIK Lokshahi news bureau report, Nashik.